उपवासाचं थालीपीठ दाखवते मी लाल भोपळा घालून. लाल तिखट घेतलं आहे, हिरव्या मिरचीचं वाटण आहे, तूप आहे, मीठ आहे, ओलं खोबरं आहे आणि भोपळा किसून घेतलेला आहे साल काढून आणि भाजणीचं उपासाच्या एक वाटी पीठ आहे. या पिठामध्येच मी हे सगळे जिन्नस घालणार आहे. उपवासाच्या भाजणीसाठी मी भगर, त्याच्यानंतर साबुदाणा आणि लाजगिरा हे समप्रमाणात घेतलेलं होतं भाजून. मी घरी केलेली आहे, बाजारातसुद्धा मिळते. आपण या पिठामध्ये मीठ घातलं आहे, त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि थोडीशी साखर घातली आणि ओला नारळ घातला आहे. मिरचीचा मी प्लेन ठेचा आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही नाही आहे. लाल तिखट घालतो आहे आपण. आणि आता हा भोपळ्याचा किस, भोपळ्याचा किस घातल्यानंतर ते आधी सगळं मळायचं, पाणी घालायचं नाही आणि मग आवश्यक तेवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं, कारण त्याला भोपळ्याला पाणी सुटतं. आणि तुम्ही बघत असाल तर मी ते एकजीव असं केलेलं आहे आणि मला पाव कप पाणी त्याच्यामध्ये थोडंसं घालावं लागलेलं आहे, एक पाच ते सहा टेबलस्पून एवढंच पाणी मी घातलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे. आणि त्याचा रंग पण भोपळ्यामुळे फार सुरेख आला आहे. तव्याला तूप लावून घ्यायचं. आम्ही मोस्टली उपासाच्या वेळेला तूप वापरतो, साजूक तूप, म्हणून मी ते तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर थापलं आहे आणि तूप सोडलेलं आहे. आता हे पलट म्हणजे त्याला उलटवल्यानंतर थालीपीठाचा रंग किती सुंदर आला आहे बघा. खूप चविष्ट लागतं भोपळ्यामुळे. तुम्ही भोपळ्याच्या ऐवजी दुसरं त्याच्यामध्ये काहीही घालू शकता, तुम्ही बटाटा घालू शकता. मिक्स मल्टीग्रेनचं करा, भाजणी नसेल, दोन तीन उपासाची पिठं असतील तुमच्याकडे तर एकत्र करूनसुद्धा हे लावू शकता. कोथिंबीर आणि जिरा आम्ही घालतो, कोणी खात नसेल तर तुम्ही ते नक्की स्किप करा. आणि किती छान खमंग वाटते बघा. खूप हेल्दी ऑप्शन आहे खायला. डाएट जरी करत असेल तरी त्यांनासुद्धा हा हेल्दी ऑप्शन आहे. करून बघा तुम्ही नक्की आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं उपवासाचं थालीपीठ तयार आहे, नक्की करा.